कारण आम्हाला शेजारी बाया खोरापतानी आम्हाला नाव
मोजमाप करूया. हां,
आम्हाला नावं ठेवली होती की काय पागलसारखी तुम्ही लागण केली अशी.
ठेवत आम्हाला नाव ठेवत होती. तुम्ही काय म्हणले लागण केली म्हणली काय आणि तेच बघतात.
पण आज तेच येऊन बघतात ना, म्हणतात कसला कांदा आणलाय तुम्ही, हा कांदा आहे का काय आहे? आणि ती साईज बघून ना अक्षरशः चकित होतात ते की तुम्ही कांद्याला वापरलं काय असं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक मिशन ऑर्गॅनिक. आपल्या संस्थेची परंपरा प्रत्येक वेळेला आपल्याकडे शेतकऱ्यांचा जो अनुभव, त्यांची सक्सेस स्टोरी, त्यांची केस स्टडी आपण महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना सांगत असतो, दाखवत असतो. आज पुन्हा एकदा श्री क्षेत्र <clears throat> जेजुरीमध्ये खंडेरायाच्या पावनभूमीवर शेतकऱ्यांना ओळखलत का? यांचा व्हिडिओ तुम्ही बघितलाय. मागच्या वेळी दमदार गहू, नैसर्गिक गहू काढलेला हा शेतकरी आणि त्या शेतामध्ये काम करणारा हा त्यांचा तगडा गडी, यांचा एक व्हिडिओ तमाम महाराष्ट्रानं बघितला आणि सगळ्यांनी त्यांना फोन केले, आम्हाला भरपूर फोन केले. त्यांनीच त्यांच्या दुसऱ्या क्षेत्रामध्ये सुंदर नैसर्गिक रीतीनं कांदा पिकवला आहे. आपल्याकडे कांद्याचे भरपूर व्हिडिओ आहेत, तरीसुद्धा ह्या कांद्याच्या प्लॉटचा एक विशेषता आहे, एक वेगळेपणा आहे. आज आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. आणि गंमत मित्रांनो तुम्ही बघा, ते स्वतः हॉटेल व्यावसायिक आहेत, त्यामुळे त्यांना भाजीपाला, कांदा ह्या विषयात प्रचंड नॉलेज आहे. स्वतः दररोज ते वापरतात, मार्केटमधून घेऊन येतात. हा त्यांच्या व्यावसायिक कामातला अनुभव त्यांनी त्यांच्या शेतामध्ये कसा वापर केलाय याचं हे जिवंत उदाहरण. आपण आज त्यांच्याशी बोलूया, त्यांनी काय प्रकारे हा कांदा केला, त्यांना अनुभव कसा आला आणि त्याचे एंड रिझल्ट्स काय आले. आज या मल्हारी मार्तंडाच्या भूमीवर आपण उभे आहोत आणि तो हे सगळं बघतोय. मित्रांनो, मी नेहमी सांगतो की शेती हे एक अध्यात्म आहे, ही एक भक्ती आहे. आज परमेश्वराची भक्ती करायला तुम्हाला कधीही देवळात जावं लागत नाही. भक्ती ही मनामध्ये असते, भगवंत हा मनामध्ये असतो. आज हे माझे जे सहकारी आहेत, हा तगडा जो शेतकरी आहे, कष्टकरी प्रयोगशील शेतकरी आहे, तो आज हॉटेलचा व्यवसाय, त्यांचा अत्यंत मोठा आणि नावाजलेलं हॉटेल आहे, ते सांभाळून सुद्धा ते शेती करतायत आणि नैसर्गिक शेती करतायत. त्यांना सुद्धा विरोध झाला, घरातून झाला, आसपास शेजारून झाला, मित्रांच्याकडून झाला, पण हा सगळा विरोध झुगारून अतिशय निष्ठेनं, प्रामाणिकपणे ह्या माणसानं शेतामध्ये प्रचंड प्रयोग केले भगवंताला स्मरून. ते सुद्धा आध्यात्मिक आहेत, मल्हारी मार्तंडाचे भक्त आहेत आणि त्या भूमीवरच ते राहतात. आज आपण ज्या शेतावर उभारलोय इथून त्याचं दर्शन होत आहे आणि यांच्यामुळं मला दोनदा ह्या गावामध्ये यायची संधी मिळाली, त्याबद्दल पहिला त्यांचे मी आभार मानतो. आपण चालू करूया, त्यांना विचारूया की त्यांनी ही आध्यात्मिक म्हणजे नैसर्गिक शेती कशी केली, त्यांचा विश्वास कसा बदला आणि त्याचे रिझल्ट्स कसे आले. माऊली नमस्कार.
नमस्कार,
तुम्ही महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना पुन्हा एकदा तुमचं नाव सांगा, गाव सांगा पूर्ण.
मी चंद्रकांत आबासाहेब दरेकर, राहणार जेजुरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
तुम्ही नैसर्गिक शेती आता करता आहात, बरोबर?
हो हो
आपण एक आधी पण एक व्हिडिओ घेतला तुमचा.
हो.
आता हा कांद्याच्या प्लॉटमध्ये तुम्ही प्रथमपासून काय काय केलं, याला कुठलं केमिकल वापरलं का, काय केलं आणि याचा विरळ तुम्ही लावणी केली आहे हे मी मागच्या वेळी पण बघितलं होतं, तर त्याचे फायदे काय काय झाले, डोस कसे दिले, हे जरा तुम्ही शेतकऱ्यांना सांगा.
नाही. हो. मी कांदा लावून साधारण तीन महिने झाला कांदा लावून, आणि मी लावताना ड्रीपवर कांदा लावला आणि लावताना मी पातळ कांदा लावला, कारण माझ्याकडे जेवढं रोप होतं ना तेवढं रोपातच म्हणलं कांदा लावायचा. आणि मी बायांना सांगितलं पातळ कांदा लावा,
त्यावेळी त्या बाया तयार होत्या का पातळ कांदा लावायला?
नव्हत्या, पण त्यांना मी जाणून बुजून सांगितलं की कांदा पातळ लावा. माझा
हे लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्याकडे कामाला येणारा जो कर्मचारी वर्ग आहे, मजूर वर्ग आहे, तो कित्येक वेळेला मालकांचं ऐकत नाही. पण या खमक्या माणसानं त्यांना सांगितलं की मला काहीतरी त्याच्यामध्ये अभ्यास करायचा आहे, त्यासाठी कांदा विरळ लावा. पण आज यांनी सांगितलेलं त्या बायकाने ऑफकोर्स ऐकलं नंतर, पण त्याचा रिझल्ट काय आला तो तुम्हाला दाखवणार आहे. विरळ लावण्यामागची तुमची भूमिका काय होती, तुम्हाला काय वाटत होतं?
मला ते कांद्याची साईज करायची होती
कांद्याची साईज वाढवायची होती म्हणून त्यांनी विरळ लावला, बरोबर.
म्हणून विरळ लावला. हा,
मग मला सांगा, प्रथमपासून ह्या प्लॉटला तुम्ही कुठल्या कुठल्या प्रकारची औषधं वापरली, काय काय केलं?
पहिले लागण केल्यानंतर मी भूसुधारक सोडलं.
हम्म. भूसुधारक सोडलं, ओके ओके,
हा, भूसुधारक सोडल्यानंतर दोनदा सोडलं मी.
बर बर.
दोनदा सोडल्यानंतर तीन वेळा अन्नपूर्णाची फवारणी केली.
हम्म. अन्नपूर्णाच्या फवारण्या घेतल्या. हा प्लॉट एकूण किती आहे?
हा,
हा एकर आहे.
साधारण एक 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 एकराचा प्लॉट आहे हा.
एक एकर आहे. आणि भूस्वर किती लिटर सोडलं गेलंय?
भूसुधारक सुटलं जवळ दोन अडीच हजार लिटर सुटलं.
आम्ही
दोन हजार गेलंय, ओके.
हा,
आणि अन्नपूर्णाच्या तीन फवारण्या घेतल्या तुम्ही.
तीन फवारणी झाल्या.
आता हे भूसुधारक जमिनीला दिलं, अन्नपूर्णाच्या फवारण्या घेतल्या, त्यानंतर तुम्ही मला सांगा की याच्यावर कुठली रोगराई वगैरे आली का?
नाही रोग मावा तर काय रोग नाही,
नाही, मावा पण नाही दिसला आम्हाला. आणि आम्ही कुठलं मारलंच नाही रासायनिक, म्हणजे असं कुठली फवारणी घेतलीच नाही दुसरी.
फवारणीच घेतली नाही.
अन्नपूर्णा आणि भूसुधारक जमिनीतून सोडलं ट्रीप मधून.
मित्रांनो, ह्या दोन्ही अनुभवी लोकांचा ऐका. मी वारंवार सांगतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, जर शेड्यूल व्यवस्थित पाळलं गेलं, सकारात्मक वृत्तीनं काम केलं तर हे सुंदर रिझल्ट आहेत. आज दरेकर साहेबांनी त्यांच्या माणसानं हे दोघं सांगतात आत्ता की भूसुधारक जमिनीत सोडलं, अन्नपूर्णाच्या फक्त तीन फवारण्या घेतल्या, त्याच्यावर हा प्लॉट आलाय. कुठल्याही प्रकारची रोगराई, आजार, अटॅक, भुरी बिरी काहीही प्लॉटला आलं नाही, मावा बिवा काहीही प्लॉटला आला नाही.
काही मावा ही
सुंदर निरोगी प्लॉट झाला.
बघा ना माहित
हा नैसर्गिक पद्धतीनं तयार झालेला प्लॉट आहे. याची जी भरणी व्हायला सुरू झाली, म्हणजे भरायला सुरू झाला कांदा, तो रासायनिकच्या तुलनेमध्ये त्याचं काय अंतर होतं
हा,
भरपूर फरक आहे.
साईज साईजमध्ये?
आता भरपूर फरक पडला. शेजारी बघा ना
आता
हम्म.
कांदे
आमच्या बाजूला जे क्षेत्र आहेत ना त्यांच्या आमच्या अगोदर पंधरा दिवसाची लागणी आहे,
हा
पंधरा दिवसाची लागले,
बर,
पण हा कांद्याची साईज आहे आमची ती त्यांच्या
हा,
एक सुद्धा तिथं दाखवलं.
पन्नास पटीने कमी साईज आहे.
ऐकलं काय? यांच्या बरोबरीनं आसपास शेजारचे जे कांदेवाले आहेत, जे आधीची लागण आहे ते जवळपास सुद्धा आलेले नाहीत.
आधीची लागण
आपल्या कांद्याची भरणी, त्याची साईज, त्याचा दर्जा, त्याचं आरोग्य सुंदर झालेलं आहे. अजूनही कांदा आता त्याने काढलाय. <coughs> किती साईजचा कांदा झालाय?
तीनशे ग्रामचा कांदा आहे.
बघा.
तुम्ही बघू शकता ना.
<laughs> हे बघा जरा, हे बघितलं काय? पाव किलो अडीचशे ग्रॅम ते तीनशे ग्रॅमला कांदा गेला एक, नैसर्गिक आणि पारंपरिक.
पात आणि पात बघा.
आणि पातीत अजून पण जीव आहे,
पातीमध्ये अजून जीव आहे, आज आज अजून अंश अंश अजून उतरतो आहे.
अजून अंशी उतरतात खाली, अजून कांदे साईज वाढू शकते
कांदा कसा पोचवलाय बघा, अडीचशे ग्रॅम तीनशे ग्रॅमचा एक कांदा झालाय. आत्ता मला यांनी सांगितलं, व्यापारी आले होते बाहेर, मार्केटला वीस बावीस रुपये दर चालू आहे, वीस बावीस रुपये दर चालू आहे. यांच्याकडे आलेल्या व्यापाऱ्यांनी यांना सांगितलं अठ्ठावीस तीस रुपये देतो, आमचा आम्ही कांदा काढून घेऊन जातो. हा कांद्याचा दर्जा आहे, नैसर्गिक पारंपरिक विषमुक्त कांदा, खताचा कण देखील ह्याला लागलेला नाही. आणि कांदा कसा पोचवलाय बघा. आज मालकांनी किती अभिमानानं हा कांदा धरलाय, त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघा, अभिमान बघा. हे मला हवं आहे नेहमी, माणसाने आनंदी सुखी राहिलं पाहिजे. आज पाव किलोचा कांदा किलोला चारच कांदे येणार, तीनशे हा कांदा तीनशे ग्रॅमला बसलाय. आता वजन करून बघितलंय आम्ही, पात हिरवीगार आहे, तिखट आहे कांदा. आता याची पात खाऊन बघितली, तिखट आहे. कांदा तिखट असला पाहिजे. जुन्या काळी लक्षात घ्या, कांदा चिरायला घरामध्ये बसल्यावर घरात प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी येत होतं, सध्या येत नाही. कारण सध्याचे कांदे जे आहेत हे सगळे रसायनाचे विषाचे कांदे आहेत, पण हा कांदा विषाचा नाही, हा कांदा नैसर्गिक आहे. आज साईज बघा, त्याचे हेल्थ बघा, अजूनही पाणी थांबून पंधरा दिवस झालेत, पाती हिरव्यागार आहेत, जमीन भुसभुशीत आहे.
आणि जमीन पण भुसभुशीत आहे.
भूसुधारक जमिनीत गेल्यानंतर जमिनीची प्रत बदलते, सेंद्रिय कर्ब वाढतो, जमिनीमध्ये गांडूळ दिसायला लागलेत.
हा शंभर टक्के दिसायला लागले.
हे बघा, मी हे नेहमी सांगतोय, जमीन भूसुधारक गेल्यानंतर सम ऑफ the periodical महिन्या दोन महिन्यानंतर गांडूळ दिसायला चालू होतं. आज यांच्या प्लॉटमध्ये गांडूळ दिसायला सुरू झालेला आहे. जमीन समृद्ध झाली, सेंद्रिय कर्ब जमिनीचा वाढलेला आहे. आता याच्या पुढे ही लोक हे काकडी घेणार आहेत, त्याचा पण व्हिडिओ घेऊया तो मे मध्ये परत मी येतो घ्यायला, कारण ह्या सक्सेस स्टोरी कळायला पाहिजेत. शेती परवडत नाही परवडत नाही हे रडगाणं प्रत्येकाचं होतं. आज हा व्यावसायिक शेतकरी आहे, आज स्वतःचं हॉटेल सांभाळून काम करणारा माणूस आहे. आज दोन दोन पिकं ह्यानं फायद्यामध्ये घेतली, गव्हाचं बंपर उत्पन्न आलंय. आणि हे बघा काय, आता हे आम्हाला पटत नाही की ह्यातनं कांदा किती येईल.
मग म्हणलं तुम्ही याला मार.
आता कांद्याचं जर असं की नाही, हे काढल्यावर तुम्ही आम्हाला अंदाज द्या की किती आला एकरला, आपण त्याचा हिशोब ठेवूया, एकरी कांदा किती आला तो पण लोकांना सांगूया.
हा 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 एकरी आपला हा एकरी.
यांनी वर मिरची केली आहे, तो सुद्धा दमदार प्लॉट आहे, त्याचा पण रिझल्ट चांगले येत आहेत. निसर्गाकडे गेल्यानंतर अध्यात्म आहे माऊली, निसर्ग म्हणजेच भगवंत, आणि तो भगवंत म्हणजे इकडे बसलाय बघा समोर डोंगरावर, तिकडनं तो बघतोय. मी मागच्या वेळेस त्यांना सांगितलं की तुमच्यावर खंडोबाची असीम कृपा आहे, कारण ह्या पद्धतीचे प्लॉट हे तुमचं माझं काम नाही. माऊली भगवंताचा वास आपल्या शेतामध्ये असतो, त्याचं अस्तित्व शेतामध्ये असतं. त्याला भेटायला डोंगरावर इथनं पाया पडलं तरी पोचतंय त्याला. आणि तुम्ही काम करत असताना जेव्हा प्रामाणिकपणे काम करता, नैसर्गिक काम करता, ते काम त्याच्यापर्यंत पोचतं, हीच खरी भक्ती आहे. आपण आज समाजातील लोकांना विषमुक्त अन्न देतोय, हे पुण्याचं काम आहे. त्यासाठी तिकडे जाऊन बसायची गरज नाही, कामं सोडून इथं काम केलं पाहिजे. आपली माऊली शेतामध्ये आहे, आपला खंडोबा राया शेतामध्ये आहे, त्याचं हे उदाहरण.
हे बघा, दैवी आहे हे सगळं. सुंदर रिझल्ट काढलेत त्यांनी. आणि मला तुम्हाला ह्या दोघांना तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या आहेत की तुम्ही अतिशय मनापासून हे काम केलंय.
नाही, पूर्णपणे आम्ही विश्वास तुमच्या कंपनीवर ठेवलाय आणि
<laughs> अहो
बघा ना, होय, हे बघा ना पात किसली ही,
तुमच्यावरती ठेवलाय म्हणून आम्हाला हा रिझल्ट भेटतोय.
फार दणदणीत पात आहे हो.
नाही नाही, आम्ही तुमच्या विश्वास ठेवला म्हणून आम्हाला हेच समोर दिसतंय.
ह्याच्यावरतीच कांद्याचं सगळं हे असत.
हे पातीवरच कांद्याचे बा, दणदणीत पात आहे सगळे, काय मजबूत आहे सगळं, एकदम छान, खूप सुंदर रिझल्ट आहे. याच्यावर आम्ही सुद्धा अभ्यास करणार. ह्या पद्धतीनं कांदा भरवलाय. कांदा फुगवणीला काय पोटॅश काय द्यायला पाहिजे, काय काय दिलं, काय काय कसलंही
काय काय नाही, काय नाही,
नाही, कसलं आम्ही दिलं नाही,
रसायन नाही आणि काय नाही.
काय नाही, काय नाही.
रासायनिक वापरलेलंच नाही अजिबात.
निसर्गामध्ये हे सगळं करण्याची शक्ती आणि ताकद असते, त्याचं हे जिवंत उदाहरण. फक्त विश्वास आणि श्रद्धा, बस एवढ्यावर हे सगळं होतं. कित्येक लोकांना अजूनही पटत नाही. हे आमचे दमदार लोक काम करतायत विश्वासानं, श्रद्धेनं, यांच्या हाताला असंच यश येऊ दे ही मल्हारी मार्तंडाच्या चरणी माझी प्रार्थना. या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहू दे.
आम्हाला आम्हाला अजून अंदाज आहे ना माल किती गावला,
अनुभवी शेतकऱ्यांना अजून कळत नाही की माल किती आलाय, एवढे खुश झालेत. माल काढल्यानंतर आपल्याला कळेल, त्याचं मोजमाप करूया.
कारण आम्हाला शेजारी बाया खोरापतानी आम्हाला नाव
हा,
आम्हाला नावं ठेवली होती हे काय पागल सारखी तुम्ही लागण केली अशी.
ठेवत आम्हाला नाव ठेवत होती, तुम्ही काय म्हणले लागण केली म्हणली काय, आणि तेच बघतात
पण आज तेच येऊन बघतात ना, म्हणतात कसला कांदा आणलाय तुम्ही, हा कांदा आहे का काय आहे? आणि ती साईज बघून ना अक्षरशः चकित होतात ते की तुम्ही कांद्याला वापरलं काय असं.
नेहमीप्रमाणे यांना सुद्धा तो अनुभव पहिल्यांदा लोक वेड्यात काढतात, आम्हाला मिशन ऑर्गॅनिकला तर खोळ्यातच काढतात, अपमान करतात. आमच्या शेतकऱ्यांना सुद्धा पहिल्यांदा काम करताना ह्या विरोधाचा सामना करावा लागतो. आज दरेकर माऊलींना त्यांच्या माणसाला त्यांच्या त्यांच्याकडे ज्या कामाला बायका येतात त्या त्यांची चेष्टा करत होत्या, हे असला कसला कांदा लावलाय, असा कुणी कांदा लावतात काय वगैरे वगैरे, सगळं अपमानास्पद बोलणं ह्या जोडीनं ऐकून घेतलं. पण आज त्या अपमानाचा बघा हिशोब. आता तेच सांगायला लागलं की त्याच बायका येऊन विचारतात की हे कसं काय झालं, हे भगवंताच्या कृपेमुळे झालं. आणि ह्या लोकांनी ज्या विश्वासानं श्रद्धेनं केलं ना, भगवंत तुमच्या पदरामध्ये ते दान टाकतो. मी वारंवार सांगतोय, मन हलवू नका, चिंता करू नका, तुम्ही शांत मनानं काम करा, भगवंत तुमच्याबरोबर सदैव आहे. आज ज्या बायकांनी यांना नावं ठेवली होती त्या बायकांना काय वाटत असेल बरं आता? <laughs>
अहो आश्चर्यचकित होतात की बोलतात कसं कांदा आलाच कसा, एवढी साईज वाढलीच कशी, तुम्ही काय केलं
हे काय आणला कसा काय
आणलंय इकडं तो बाप बसला म्हणून डोंगरावर आमच्या तिकडं, त्यानं त्यानं केलं ते आमचं सगळं.
काय नक्की. अहो म्हणलं आम्ही
काय कांदा आणि काय मस्त
बघा ना, पंधरा दिवस झालं पाणी सोडले तरी अजून पाच बघा ना.
पण रान भुसभुशीत आहे, अजून जरी पंधरा दिवस नाही उपटला ना तरी कांदा उपटा येणार व्यवस्थित एक.
छान भुसभुशीत आहे, काय सुंदर कांदा, मस्त मस्त एकदम झकास. खुश. आज दिवस सुरू छान झालाय आणि पहिल्यांदाच ह्या प्लॉटला आल्यावर बरं वाटलं मला. आणि असे हसरी माणसं भेटले की पहिल्यांदा बरं वाटतंय. परमेश्वरच्या दारामध्ये माझी खरंच मनापासून प्रार्थना, या लोकांचं आरोग्य चांगलं होऊ दे, यांच्या हाताला यश मिळू दे आणि उत्तरोत्तर यांची छान प्रगती होऊ दे. मिशन ऑर्गॅनिक नेहमीप्रमाणे तुमच्याबरोबर आहे, आम्ही सतत संपर्कात आहे. छान छान प्रयोग करूया आणि आनंदानं शेती करण्याचा माऊली प्रयत्न करूया. आज थांबूया, धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.